नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण समर्थ संप्रदायाचे संस्थापक समर्थ रामदास स्वामी यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रातील संत कवी व समर्थ संप्रदायाचे संस्थापक समर्थ रामदास हे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु होते आणि त्यांना महाराष्ट्राचे महान संत मानले जाते. समर्थ रामदास लहानपणापासूनच रामभक्तीत सामील झाले होते. त्यानंतर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या साम्राज्यात हिंदू धर्माचा प्रचार केला. दक्षिण भारतात हनुमानाचा अवतार म्हणून त्यांची पूजा केली जाते. अनेक पुस्तकांचे लेखन त्यांनी लिहिले होते. मुख्य ग्रंथ मनाचे श्लोक आणि दासबोध हा मराठी भाषेत लिहिलेला प्रसिद्ध ग्रंथ आहे. समर्थ रामदासांचा समाधी दिवस दासनवमी म्हणून साजरा केला जातो. समर्थ रामदासांचे मूळ नाव नारायण सूर्याजीपंत कुलकर्णी ठोसर होते. त्यांचा जन्म शके पंधराशे तीस म्हणजे सन सोळाशे आठ मध्ये महाराष्ट्रातील जालना जिल्ह्यातील जाम नावाच्या ठिकाणी रामनवमीच्या दुपारी जमदग्नी गोत्रातील देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण कुटुंबात झाला. समर्थ रामदासजींच्या वडिलांचे नाव सूर्याजीपंत होते. ते सूर्यदेवाचे उपासक होते आणि रोज आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करायचे. ते एक गावचे पटवारी होते, पण त्यांचा बराचसा वेळ पूजेत जात असे. त्यांच्या आईचे नाव रानूबाई होते. त्या संत एकनाथजींच्या कुटुंबाच्या दूरच्या नातेवाईक होत्या. त्याही सूर्यनारायणाच्या उपासक होत्या. सूर्यदेवाच्या कृपेने सूर्याजी पंतांना गंगाधर स्वामी आणि नारायण म्हणजे समर्थ रामदास हे दोन पुत्र झाले. समर्थ रामदासजींच्या थोरल्या भावाचे नाव गंगाधर होते. सगळे त्यांना सर्वोत्तम म्हणत. ते आध्यात्मिकदृष्ट्या चांगले व्यक्ती होते. त्यांनी सुगमोपाय नावाच्या ग्रंथाची रचना केली. त्यांच्या मामाचे नाव भानजी गोसावी होते. ते प्रसिद्ध कीर्तनकार होते. आता आपण पाहूया रामदासांचे बालपण. नारायण म्हणजे समर्थ रामदास लहानपणी खूप खोडकर होते. ते दिवसभर गावात फिरायचे, खेळायचे. गावातील लोक दररोज त्यांच्याविषयी तक्रारी त्यांच्या आईजवळ घेऊन येत असत. रोजच्या तक्रारींनी त्रासलेल्या त्यांच्या आईने नारायणला समजावले की, तू दिवसभर फक्त दुसऱ्यांच्या खोड्या काढीत असतोस, त्यापेक्षा काही काम करत जा. गंगाधर बघ कुटुंबाची किती काळजी घेतो. आईची ही गोष्ट नारायणच्या मनात घर करून गेली आणि दुसऱ्या दिवसापासून ते ध्यान करू लागले. दुसऱ्या दिवशी आई राणूबाईंना नारायण घरभर कुरबुरी करताना दिसला नाही तेव्हा ती अस्वस्थ झाली. आई आणि भाऊ गावात नारायणला शोधायला निघाले. दिवसभर शोधाशोध करूनही नारायण सापडले नाही. सायंकाळी अचानक आपल्या खोलीत ध्यानस्थ बसलेल्या नारायणाकडे आईचे लक्ष गेले. आईने त्यांना बाळ, काय करीत आहेस अशी विचारणा केली तेव्हा नारायणाने उत्तर दिले, मी पूर्ण विश्वाची काळजी करीत आहे. म्हणजे दास डोंगरी राहतो, चिंता विश्वाची वाहतो. त्या दिवसापासून नारायणांचे आयुष्य पूर्णपणे बदलून गेले. त्यांनी लोकांना आरोग्य आणि धार्मिक ज्ञान देण्यास सुरुवात केली. युवा शक्तीने सशक्त राष्ट्र राष्ट्र निर्माण होऊ शकते असे त्यांनी तरुण वर्गाला सांगितले. त्यांनी ठिकठिकाणी व्यायाम व व्यायामासाठी व्यायामशाळा स्थापन करून हनुमानजींची नित्यनियमाने मूर्तीची प्रतिष्ठापना करण्याचा सल्ला दिला. देशात चेतना निर्माण होण्याच्या दृष्टीने त्यांनी जागोजागी मारुतीची मंदिरे स्थापली. जागोजागी मठ बांधले. आता आपण पाहूया स्वामींची तपश्चर्या. वयाच्या बाराव्या वर्षी स्वतःच्या विवाहाच्या वेळी सावधान शब्द ऐकताच रामदासांनी तेथून पलायन केले. नाशिकमध्ये टाकळी येथे त्यांनी बारा वर्षे रामनामाचा जप करीत तपश्चर्या केली. त्यानंतर बारा वर्षे संपूर्ण भारत भ्रमण केले आणि बारा वर्षे त्यांनी स्वतःला मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांच्या उपासनेत गुंतवून ठेवले. त्यावेळी ते स्वतःला रामाचा दास म्हणवत असत. म्हणूनच त्यांचे नाव रामदास असे झाले. बारा वर्षे कठोर तपश्चर्या केल्यानंतर त्यांना रामाचे दर्शन झाले. जेव्हा त्यांना साक्षात्कार झाला तेव्हा ते फक्त चोवीस वर्षांचे होते. त्यानंतर ते पुढील बारा वर्षांच्या भारत दौऱ्यावर निघाले. घर सोडल्यानंतर बारा वर्षांचे नारायण नाशिकजवळील टाकळी गावाच्या गावात आले. येथे नंदिनी आणि गोदावरी नद्यांचा संगम आहे. या भूमीला आपली तपश्चर्या करण्याचे ठरवून त्यांनी कठोर तपश्चर्या सुरू केली. ते सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आणि दररोज बाराशे सूर्यनमस्कार करायचे. त्यानंतर ते गोदावरी नदीत उभे राहून रामनाम आणि गायत्री मंत्र म्हणत. दुपारच्या वेळी ते फक्त पाच घरातून भिक्षा मागून प्रभू रामजींना नैवेद्य दाखवत असे. त्यानंतर प्रसादाचा वाटा पशुपक्ष्यांनी बहरल्यानंतर घेत असे. दुपारी ते वेद, वेदांत, उपनिषदे आणि धर्मग्रंथांचा अभ्यास करायचे. त्यानंतर ते पुन्हा नामस्मरण करायचे. त्यांनी बारा वर्षात तेरा कोटी रामनामांचा जप केला. बारा वर्षे त्यांनी अशी कठोर तपश्चर्या केली. या काळात त्यांनी स्वतः रामायण लिहिले. त्यांनी प्रभू रामचंद्रासाठी रचलेल्या प्रार्थना करुणाष्टक या नावाने प्रसिद्ध आहेत. तपश्चर्या केल्यानंतर ते चोवीस वर्षांचे असताना त्यांना आत्मसाक्षात्कार झाला. टाकळी येथेच समर्थ रामदासांनी पहिले हनुमान मंदिर स्थापन केले.
आता आपण पाहूया रामदासांची तीर्थयात्रा आणि भारतभ्रमण. आत्मसाक्षात्कार झाल्यावर समर्थ रामदास तीर्थयात्रेला निघाले. त्यांनी बारा वर्षे भारताचा दौरा सुरू ठेवला. प्रवास करत असताना ते हिमालयात आले. हिमालयातील पवित्र वातावरण पाहिल्यानंतर मूळचे अलिप्त स्वभावाचे रामदासजींच्या मनात वैराग्य निर्माण झाले. आता आत्मसाक्षात्कार झाला. भगवंताचे दर्शन झाले. मग हा देह धारण करण्याची काय गरज असा विचार त्यांच्या मनात आला. त्यांनी स्वतःला मंदाकिनी नदीत एक हजार फूट खाली झोकून दिले. पण त्याचवेळी प्रभू रामाने त्यांना वर उचलून धार्मिक कार्य करण्याची आज्ञा दिली. धर्मासाठी त्यांनी शरीराचा अर्पित करण्याचा निर्णय घेतला. तीर्थयात्रेवर असताना ते श्रीनगरला आले. तेथे त्यांची भेट शीख गुरु हरगोविंदजी महाराज यांच्याशी झाली. गुरु हरगोविंदजी महाराजांनी त्यांना त्यांच्या धर्माचे रक्षण करण्यासाठी सशस्त्र होण्याचे मार्गदर्शन केले. प्रवासात लोकांचे हाल पाहून त्यांचे मन दुखावले. मोक्ष प्राप्तीबरोबरच स्वराज्य स्थापन करून जनतेला जुलमी राज्यकर्त्यांच्या अत्याचारातून मुक्त करणे हे त्यांनी आपल्या जीवनाचे ध्येय केले. लोकांना सरकारच्या विरोधात संघटित होण्याचे आवाहन करत फिरू लागले. या प्रयत्नात त्यांना छत्रपती श्री शिवाजी महाराजांसारख्या कर्तबगार शिष्याचा लाभ झाला आणि स्वराज्य स्थापनेचे स्वप्न त्यांच्या हयातीत साकार होण्याचे भाग्य लाभले. दरम्यान त्यांनी काश्मीर ते कन्याकुमारी पासून एकूण अकराशे मठ आणि आखाडे स्थापन केले, ज्यामध्ये लोकांना स्वतःला सशक्त बनवून गुन्हेगारी आणि अत्याचारापासून दूर राहण्याची शिकवण दिली. हे उद्दिष्ट साध्य करताना महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी राजांचा उदय होत होता. छत्रपती शिवाजी महाराज रामदास स्वामींच्या कार्याने अत्यंत प्रभावित झाले होते. रामदासांची भेट झाली तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले राज्य रामदास स्वामींच्या स्वाधीन करण्याचा मनोदय व्यक्त केला. त्यावेळी समर्थांनी महाराजांना सांगितले, हे राज्य तुमचेही नाही आणि माझेही नाही. हे राज्य परमेश्वराचे आहे. छत्रपती शिवाजी महाराज वेळोवेळी त्यांच्याशी सल्लामसलत करत असत. रामदासांच्या छत्रपती शिवाजीशी झालेल्या या भेटीनंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेचे स्वप्न साकार केले आणि संपूर्ण दक्षिण भारतात मराठा साम्राज्याचा विस्तार केला. आता आपण पाहूया रामदास स्वामींचे व्यक्तिमत्व. समर्थजींचे व्यक्तिमत्व भक्ती, ज्ञान आणि त्याग यांनी भरलेले होते. चेहऱ्यावर दाढी आणि डोक्यावर जटावेण्या, भाल प्रदेशावर चंदनाचा टिळा असे. त्यांच्या खांद्यावर भिक्षेची पिशवी असायची. एका हातात जपमाळ आणि कमंडलू आणि दुसऱ्या हातात योगदंड. ते पायात लाकडीच्या पादुका घालत असे. योगशास्त्रानुसार त्यांची मुद्रा भूचरी होती. मुखी नेहमी रामनामाचा जप करीत आणि फार कमी बोलत असे. ते संगीताचे उत्तम जाणकार होते. त्यांनी अनेक रागांमध्ये गायल्या जाणाऱ्या रचना केल्या आहेत.
स्वामी रोज बाराशे सूर्यनमस्कार घालायचे. त्यामुळे त्यांचे शरीर खूप मजबूत होते. आयुष्यातील शेवटची काही वर्षे सोडली तर ते आयुष्यात कधीही एका ठिकाणी थांबले नाहीत. ते प्रत्यक्षात दुर्गम गुहा, पर्वत शिखरे, नदीकाठ आणि घनदाट जंगलात राहत होते, याचा उल्लेख समकालीन ग्रंथांमध्ये आढळतो. आता आपण पाहूया रामदास स्वामींची ग्रंथरचना. समर्थ रामदास यांनी दासबोध, आत्माराम, मनोबोध इतर ग्रंथांची रचना केली. समर्थांचा मुख्य ग्रंथ दासबोध हा गुरु-शिष्य संवादाच्या स्वरूपात आहे. महाराष्ट्रातील शिवथरघळ गुहा या नयनरम्य आणि दुर्गम गुहेत त्यांचे महान शिष्य योगीराज कल्याण स्वामी यांच्या हातून लिहिलेला हा ग्रंथराज त्यांना मिळाला. यासोबतच त्यांनी रचलेले भीमरूपी स्तोत्र आणि मनाचे श्लोक यासह नव्वदहून अधिक आरत्या महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरात गायल्या जातात. त्यांनी शेकडो अभंगही लिहिले आहेत. समर्थ हे स्वतः अद्वैत वेदांती आणि भक्तिमार्गी संत होते. पण तत्कालीन समाजाची स्थिती पाहून त्यांनी धर्मग्रंथात राजकारण, प्रपंच, व्यवस्थापनशास्त्र इत्यादी अनेक विषयांवर मार्गदर्शन केले आहे. समर्थांनी शंभरहून अधिक देवी-देवतांची स्तोत्रे सोप्या ओघवत्या शब्दात लिहिली आहेत. या स्तोत्रांमध्ये आणि आरत्यांमध्ये भक्ती, प्रेम आणि शौर्य अभिव्यक्ती आहे. आत्माराम, मानपंचक, पंचीकरण, चतुर्थमान, बाकप्रकरण, स्फुट अभंग इत्यादी समर्थांच्या इतर रचना आहेत. या सर्व रचना मराठी भाषेतील ओवी या श्लोकात आहेत. तुळजापूरची भवानी माता ही तर समर्थांची कुलस्वामिनी. जिथे दर्शन घेताना समर्थांनी दुर्गे दुर्घट भारी तुजविण संसारी ही आरती स्फुरली. श्री क्षेत्र मोरगावला सुखकर्ता दुःखहर्ता ही आरती श्री समर्थ रामदास स्वामी निर्मित आहे. रामदासांनी शंकराची आरती लिहिली, त्याची कथा फार मोठी मजेशीर आहे. तीर्थयात्रा करताना समर्थ जेजुरीला आले असता तिथे खंडेरायाचे दर्शन घेऊन ते लवथेश्वराला आले. जो कोणी मंदिरात झोपतो तो रात्रीच मरण पावतो अशी या मंदिराची ख्याती होती. हे कळल्यावर समर्थांनी मुद्दामच मंदिरात झोपायचे ठरवले. ग्रामस्थांनी त्यांचे मन वळवण्याचा प्रयत्न केला पण समर्थ तसे हट्टी होते. सकाळी ग्रामस्थांनी मंदिरात भीतभीतच प्रवेश केला. पाहतात तर काय, समर्थ भगवान लवथेश्वराची पूजा करीत होते. त्याच वेळी लवलवती विक्राळी ब्रह्मांडी माळा या प्रसिद्ध आरतीची निर्मिती झाली. समर्थांनी खंडेराया, दत्तात्रय, विठ्ठल, श्रीकृष्ण, दशावतार अशा विविध देवांच्या आरत्या केल्या आहेत. रामायणातील किष्किंधा, सुंदर व युद्ध ही कांडे, कित्येक अभंग, आरत्या.
भूपाळ्या, पदे, स्तोत्रे, राजधर्म, क्षात्रधर्म, शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांस पत्रे, आपल्या शिष्यांना मार्गदर्शन, मठ आणि त्यातील उत्सव यासंबंधी मार्गदर्शन, आत्माराम, अन्वयव्यतिरेक, वैराग्यशतक, ज्ञानशतक, उपदेशशतक, षड्रिपू विवेक इत्यादी विषयांवरील विपुल लेखन समर्थांनी केले आहे. आता आपण पाहू समर्थ रामदासांचे कार्य. समर्थ रामदासांनी आपल्या शिष्यांच्या माध्यमातून समाजात एक चैतन्यशील संघटन निर्माण केले. त्यांनी सातारा जिल्ह्यातील चाफळ नावाच्या गावात भव्य श्रीराम मंदिर बांधले. हे मंदिर केवळ भिक्षेच्या जोरावर बांधले गेले. काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत त्यांनी अकराशे मठ आणि आखाडे स्थापन करून लोकांना स्वराज्य स्थापनेसाठी तयार करण्याचा प्रयत्न केला. शक्ती आणि भक्तीचा आदर्श असलेल्या श्री हनुमानजींच्या मूर्ती त्यांनी प्रत्येक गावात स्थापित केल्या. आपण आपल्या सर्व शिष्यांना वेगळ्या वेगळ्या प्रांतात पाठवले आणि शीख लोकांमध्ये भक्ती आणि कर्मयोगाचा मार्ग प्रसारित करण्याची आज्ञा दिली. तरुणांना सक्षम करण्यासाठी सूर्यनमस्काराचा प्रचार केला. साडेतीनशे वर्षांपूर्वी समर्थांनी संत वेणा स्वामींसारख्या विधवा स्त्रीला मठपतीची जबाबदारी आणि कीर्तन करण्याचा अधिकार दिला. समर्थ रामदासजींच्या भक्तांना आणि अनुयायांना रामदासी म्हणतात. समर्थजींनी स्थापन केलेल्या संप्रदायाला समर्थ संप्रदाय किंवा रघु रामदासी संप्रदाय असे म्हणतात. जय जय रघुवीर समर्थ हा पंथाचा नारा आहे आणि श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र आहे. लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर, डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार इत्यादी दिग्गज नेत्यांवर समर्थजींच्या विचारसरणीचा आणि कार्याचा प्रभाव होता. आता आपण पाहूया समर्थ रामदासांची समाधी. त्यांनी आयुष्याचा शेवटचा काळ साताऱ्याजवळील परळी किल्ल्यावर घालवला. या किल्ल्याचे नाव सज्जनगड होते. तमिळनाडू राज्यातील तंजावर गावात राहणाऱ्या अर्निकर नावाच्या अंध कारागिराने भगवान श्री रामचंद्रजी, माता सीताजी आणि लक्ष्मणजी यांच्या मूर्त्या बनवून सज्जनगडला पाठवल्या. या मूर्तीसमोर समर्थजींनी पाच दिवसांपासून पाण्याविना उपवास केला आणि पूर्वसूचना देऊन माघ वद्य नवमी शालिवाहन शक सोळाशे तीन साल सोळाशे ब्याऐंशी रोजी पद्मासनात बसून रामनामाचा जप करत ब्रह्मामध्ये लीन झाले. त्यांची समाधी तेथे आहे. हा दिवस दासनवमी म्हणून ओळखला जातो. दासनवमीला येथे लाखो भाविक दर्शनासाठी येतात. दरवर्षी समर्थ रामदास स्वामींचे भक्त भारतातील विविध प्रांतात दोन महिन्यांचे दौरे करतात आणि या दौऱ्यात मिळालेल्या दानातून सज्जनगडाचे व्यवस्थापन चालवले जाते. जय जय रघुवीर समर्थ. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.